नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण एकदम छान रेसिपी बनवूया. आता आहे पावसाळा, बाहेर पाऊस चालू आणि कुरकुरीत भेंडी, एकदम छान भेंडीचा स्नॅक असं चहा बरोबर किंवा सकाळच्या नाश्त्याला किंवा वरण भाताबरोबर कशाही सोबत तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता, अशी रेसिपी आहे. चला तर मग पावसाळ्याचा आनंद लुटूया. हे बघा, आपल्याला भेंडी पकोडे म्हणा किंवा भेंडी स्नॅक म्हणा, भेंडी कुरकुरी भेंडी बनवायची आहे, फ्राय भेंडी. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते सांगते मी तुम्हाला. मी भेंडी अशी अर्ध्या इंचाच्या आकारामध्ये कापून घेतली आणि त्याच्यासाठी साहित्य धना पावडर 1 चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर, एक अर्धा पाव चमचा मिरा पावडर, चाट मसाला अर्धा चमचा, लाल तिखट चवीनुसार तुमच्या आवडीनुसार, हळद 1 पिंच आणि मीठ चवीनुसार. आणि हे नंतर टाकायसाठी आपण चाट मसाला आणि तिखट मिक्स करून घेऊया आणि नंतर टाकूया. ते कधी टाकायचं ते मी तुम्हाला सांगेलच. हे बघा, अर्धी वाटी बेसन घेतलं, अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घेतलं त्याला लावायला. बघा, मी आता या बाउलमध्ये भेंडी टाकते आणि याच्यामध्ये आता साहित्य टाकते पूर्ण. चाट मसाला, मिरा पावडर, जिरा पावडर, धना पावडर, हळद, लाल तिखट, मीठ आणि संपूर्ण साहित्य टाकल्यानंतर छान मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करायचं म्हणजे चांगलं मिक्स होते. आणि आता ही पिठं टाकायचे थोडी थोडी. थोडं तांदूळाचं टाकायचं, थोडं बेसन पीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि आता काय करायचं, याला थोडं थोडं पाणी टाकायचं. बघा, 1 चमचा टाकते मी, 2 चमचे, आणि मिक्स करून घेते. आणखी थोडं पाणी टाकते. पाणी एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं, कारण आपलं जे पिठाचं कोटिंग आहे ते त्याला लागायला पाहिजे चांगलं पीठ, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी टाकावं लागते आपल्याला. आणखी थोडी टाकते मी पिठं.
आणि मिक्स करून घेते. आधी मिक्स करून घेते आणि नंतर पाणी टाकते. तुम्ही हाताने पण करू शकता मिक्स. आता आणखी थोडं पाणी टाकते. आणि मिक्स करून घेते. आता छान कोटिंग झालं आपल्या भेंडींना. आता आपण हे गरम तेल करून फ्राय करून घेऊया. आणखी थोडं टाकते पीठ. तांदूळाच्या पिठामुळे खूप कुरकुरीत येतात हे. तांदूळाचं पीठ खूप आवश्यक आहे याच्यामध्ये. हे बघा, मिक्स करून घेते. आता पीठ आपली एकदम परफेक्ट झाली. आता आपण ही तळून घेऊया. बघा, तेल गरम झालं आपलं. आता आपण भेंडी टाकून घेऊया. टाकल्यानंतर त्याला 1 मिनिट अजिबात हात लावायचा नाही, आपला झारा वगैरे लावायचा नाही, तसंच होऊ द्यायचे. बघा, आता बघते मी याला. वाव, छान झालं. आता हलवून घ्यायचे आणि ब्राऊन कलर वर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. बघा, छान झाली आपली भेंडी ब्राऊन कलरवर. आता आपण काढून घेऊया. बघा कशी वाजतात.
छान कुरकुरीत होतात. त्याचं जे आवरण आहे तांदूळाचं आणि बेसनाचं ते एकदम कुरकुरीत होतं. आता पूर्ण भेंडी आपण तळून घेऊया. ही बघा दुसरी भेंडी पण मी छान ब्राऊन कलरवर काढून घेते. बघा प्लेटमध्ये टाकल्यावर आवाज कसा येतो त्याच्यावरूनच समजेल तुम्हाला. आणि आता आपली संपूर्ण भेंडी तळून घेते. आपली भेंडी 250 ग्रॅम होती. बघा आपले झाले तळून. बघा कसे वाजतात, आवाजावरूनच तुम्हाला समजेल किती कुरकुरीत झाले ते. एकदम छान रेसिपी आहे. बघा आता आपले झालेली आहे भेंडी तयार. आता मी हे चाट मसाला आणि लाल तिखट असं मिक्स करून घेते आणि हे आता आपण याच्यावर भरभरूया. आपण टाकलेलंच ऑलरेडी सगळे साहित्य, सगळे मसाले, पण तरी पण छान टेस्ट येण्यासाठी थोडंसं आणखी चटकमटक आणि टेस्टी बनवायचं असेल तर थोडं मसाले भुरभुरा आणि मिक्स करून घ्या डिश छान आणि सर्व करा चहाबरोबर किंवा सकाळच्या नाश्त्याला किंवा तुम्ही पराठ्याबरोबरही हे याचा आस्वाद घेऊ शकता किंवा वरण भाताबरोबर. चला तर मग कशी झाली आपली रेसिपी? छान. बघा झाली आपली क्रिस्पी kurkurit bhendi तयार. एकदम स्वादिष्ट वरण भात गरमागरम आणि तूप आणि त्याच्यासोबत तोंडी लावायला भेंडी असं बनवा किंवा चहासोबत पाऊस चालू बाहेर छान गरमागरम चहा आणि kurkurit bhendi, कशी बरं मजा येणार नाही छोट्या मुलांना सगळ्यांनाच, आणि छोट्या मुलांना पण आवडतील अशी रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.